कोपरगाव शहरातील गोदाकाठी असलेल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र यांच्या वतीने श्री दत्त जयंती सोहळा दिनांक नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्राच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह तसेच श्री गुरुचरित्र पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. एकूण तीनशे पंच्याऐंशी भाविकांनी गुरुचरित्र पारायणाचं वाचन केलं. या पारायण सोहळ्याची विधिवत सांगता सोमवारी मोठ्या उत्साहात संपन्न होऊन भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आहे. कोपरगाव शहरातील या केंद्रात सप्ताह कालावधी स्वामी भक्तांच्या उपस्थितीत दररोज औदुंबर प्रदक्षिणा, भूपाळी आरती, सामूहिक गुरुचरित्र वाचन, सकाळी नैवेद्य आरती, विशेष याग, स्वामी चरित्रपाठ यांसह ग्रामदेवता सन्मान, विविध देवतांचे यज्ञ मंडपात मांडणी, मंडल मांडणी, मंडल स्थापना, नित्य स्वाहाकार, गणेश याग व मनोबोध याग, श्री गीताई याग, श्री दत्तस्वामी याग, चंडी याग, रुद्रयाग, मल्हारी याग, बलिपूर्णाहुती, श्री दत्त जन्मोत्सव अशा विधिवत सेवा पार पडल्या. या सप्ताह काळात वेदतुल्य परमप्रासादिक श्रीमद गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आणि यज्ञाद्वारे विविध देवदेवतांची अतिउच्च सेवा सप्ताह काळात सर्व सेवेकरी भाविक भक्तांनी दिवस रात्र अखंड नामस्मरण करून उपासना केली आहे. पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला असून सोळा डिसेंबर रोजी सत्यदत्त पूजन, दत्त विसर्जन, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह तसेच श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याची मोठ्या उत्साहात सांगता व महाआरती संपन्न झाली असून भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आहे. या सप्ताह दरम्यान हजारो भाविक भक्तांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी केंद्रामध्ये वर्षभर तसेच सप्ताह काळात सेवा देणाऱ्या सेवेकऱ्यांचा प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी भाविक भक्तांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
कोठे त्यांचे देवी ते प्रभाव सांगावे प्रादुर्भाव सहस्र तुम्हापासून येते सारे ऐको इच्छित वर्णन ऋषी.
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देवी. करता पडलो प्रवाही ते तू भक्ताला घेता लवराही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा केशापासून सोडी थोडी आंबे तुझा सुर कोण आशा नरहर झाला पदपंकजेशा. स्वामी समर्थ आरती करू गुरुवरिया रे, अगा कर कोटी वास करुनिया, दामिनी अघटित सरिया रे, लीला पासे पथ करुनिया, तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु विनवू किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा न सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम द्वादशे अगणित श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढमती अति पतित दीन परी दासाला जय अनुसुयात्मजती अवधूता.
गेली सात दिवस आपण सर्व सेवेकरी स्वामी महाराजांचे तन मन धनाने सेवा करत आहोत. या सप्ताहामध्ये एकूण श्री गुरुचरित्र वाचन संख्या तीनशे पंच्याऐंशी इतकी होती. यामध्ये उल्लेखनीय बाब म्हणजे महिला वाचक संख्या दोनशे एक्क्याऐंशी एवढी होती. तसेच श्रीपाद श्री वल्लभ चरित्र व नवनाथ ग्रंथांचे वाचन प्रातिनिधिक स्वरूपात वाचण्यात आले. या सप्ताहामध्ये एकूण श्री स्वामी समर्थ नामजप पंधरा हजार चौऱ्याऐंशी माळा झालेल्या आहेत आणि स्वामी चरित्र पाठ एक हजार बावन्न झालेले आहेत. श्री दुर्गा सप्तशती पाठ नऊशे छप्पन्न झालेले आहेत. श्री मल्हारी सप्तशती पाठ पाचशे सदुसष्ट झालेले आहेत. श्री भागवत ग्रंथ चाळीस चाळीस पाठ झालेले आहेत. एवढे वाचन करण्यात आले आहे. तसेच श्री गणेश याग, मनोबोध याग, गीता याग, स्वामी याग, विष्णू याग, रुद्रयाग, मल्हारी याग मोठ्या उत्साहात पूर्णपणे भक्तिभावाने संपन्न झालेले आहेत. तसेच काल रविवारी श्री दत्त जन्म सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच आज सत्य दत्त पूजन करण्यात आले. आपल्या सेवा मार्गामध्ये प्रत्येक से-, सेवेकऱ्याला श्री स्वामी महाराजांच्या इच्छेप्रमाणे सेवा करण्याची संधी मिळते. किंबहुना ही श्री स्वामी समर्थ महाराज हेच त्यांच्याकडून ही सेवा घडवून आणतात असे म्हणण्यास योग्य ठरते. आपल्या सेवा मार्गात आपण कोणाचे सत्कार करत नाही, परंतु केलेल्या सेवेचे फळ म्हणून आपण त्यांना काही प्रातिनिधिक स्वरूपात प्रसाद देणार आहोत.
पानगव्हाणे व सौ सविताताई पानगव्हाणे यांच्या उपस्थितीत मी यजमान श्री व सौ धनंजय कहार यांना महाराजांच्या सेवेचा प्रसाद घेण्यासाठी आमंत्रित करत आहे. सप्त्याचे देव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु
ओके.
अभियान करता प्रत्येक ग्रामीण भागात जाऊन, म्हणजे टाकळी, रवता, धामोरी, ब्राह्मणगाव, ओपदी आपले पंचक्रोशीचे केंद्र आहे किंवा ग्रामीण अभियान आहे, तिथं ताई ग्रामीण अभियान करतात. जेव्हा ताई या केंद्रात आले तेव्हा ताईंना अगदी बोलता सुद्धा येत नव्हतं, बरोबर ताई? आणि ताईंची तळमळ होती, आंतरिक प्रेरणा होती की मला महाराजांसाठी काही ते करायचं. ताईंचं अजून एक तुम्हाला वैशिष्ट्य माहीत असेल, ताईंच्या घरी धुण्याला बाई, भांड्याला बाई, स्वयंपाकाला बाई, फरशी पुसायला बाई, सर्व कामाला बाई ताईकडे, म्हणून ताई एकदम मोकळेच असतात. नाही ना, याच्यातलं काहीच खरं नाही. ताई सर्व काम आटपून महाराजा सेवेत दाखल होता, सामील होता. तर तुम्हाला सुद्धा शक्य आहे, अशक्य काहीच नाही, फक्त तळमळ इथून पाहिजे. श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांनी असंच तयार व्हा, स्वामींना वेळ द्या, स्वामींच्या कार्यासाठी सगळ्यांनी वेळ द्या. श्री स्वामी समर्थ.
वाचन करण्यासाठी वय वर्ष अठ्ठ्याहत्तर, पहाटे चार वाजता एवढ्या थंडीत ते हजर असतात. उल्लेखनीय बाब म्हणजे दरवर्षी त्यांच्याबरोबर त्यांची सौभाग्यवती सुद्धा असतात. परंतु मागच्या महिन्यात एक दुर्दैवी घटना घडली. बाबांचा एक मोठा नातू अचानक नाशिक येथे अपघातात मृत्यू पावला. मग ते दुःख न बाळगता बाबा पुन्हा या महाराजांच्या सेवेत हजर झाले. म्हणून महाराजांना सांगणार श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारांश प्रतिनिधी पुरुष व महिला श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबके श्री गुरुदेव ताई मला माईकवर गुरुचरित्र वाचायचं आहे म्हणून.
कल्पनाताईबद्दल एवढंच सांगेल की आपला जो दर महाराजांचा जो दरबार आहे, या दरबाराला जी पॉलिश केली, वुडन पॉलिश, त्यांनी स्वतः त्यांच्या हाताने केलेली. या पॉलिशचा खर्च दुसऱ्यांनी एकावन्न हजार रुपये सांगितला होता, पण त्यांनी ती विनामूल्य आपल्याला करून दिली. स्वतःच्या हाताने त्यांनी महाराजांचा दरबार या ठिकाणी चकचकीत केला आणि महाराज सुद्धा त्यांचं इथून पुढे आयुष्य असंच चकचकीत करणार आहे. त्यांनी बीएससी ॲग्री पास झालेले आहे आणि इथून पुढे ताई एमपीएससी आणि युपीएससी एक्झामची तयारी करतात आहे. ताई तुम्हाला महाराज आशीर्वाद नक्कीच तुम्हाला लाल दिव्याची गाडी भेटणार आहे आणि ह्याच केंद्रात तुम्ही लाल दिव्याची गाडी बसून येणार आहे.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही निस्वार्थ भक्तीने जर ह्या दरबारात आला आणि श्री स्वामी समर्थ हे नाव जर निस्वार्थ भक्तीने घेतलं ना, तर महाराज तुम्हाला तुमच्या अवकाशीपेक्षा जास्त देतील आणि ते खरंच देतात. त्याचा अनुभव मला स्वतःला आहे. तुम्ही फक्त तुमच्या आपण मला माहिती आहे की आपण संसारिक लोक आहोत, पण संसारातून थोडासा वेळ काढून आपण स्वामींना द्यायला हवा, कारण स्वामी हे आपले जगद्गुरु आहेत आणि त्यांना गुरुपद दिल्यानंतर आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.
सायंकाळी सात वाजेपर्यंत महिलांची सेवा प्रहार होत होते. या सेवेचे नियोजन व जबाबदारी संतताई यांनी घेतलेली होती. संतताईंनी पुढे येऊन महाराजांचा प्रसाद घ्यावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तसेच सायंकाळी
समर्थ महाराज की जय. चार महिने झाले,
नाही, रडू नका, बोला तुम्ही ठामपणे.
चार महिने झाले मी हॉस्पिटलमध्ये गेले होते, तर मला कॅन्सर सांगितलं होता पिशवीचा. तर माझं सोनोग्राफी केल्यानंतर सांगितल्यानंतर मी स्वतः अन्न पाणी दोन दिवस सोडून दिलं होतं. महाराजांना म्हटलं तुम्ही माझ्या पुढं असं का आणलं? पण मला गायकवाड ताईचा फोन आला, मी खूप रडत होते गायकवाड ताईजवळ. गायकवाड ताई दुसऱ्या दिवशी गायकवाड ताई काटेताई ह्या मला भेटायला आल्या. त्या म्हणे संत मावशी तुम्ही घाबरू नका म्हणे, रडू नका म्हणे, हिंमत धरा म्हणे. तर त्यांनी मला केंद्रातून औषधं आणून दिल्यानंतर मी माझ्या हॉस्पिटलमध्ये कोर्स पूर्ण डॉक्टरनी जेवढं सांगितलं त्याच्या आतच माझे नॉर्मल रिपोर्ट आले. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माझे नॉर्मल रिपोर्ट आल्याबरोबर टिंब करून गाडी इथं आलेली होती. गुरुवारच्या दिवशी इथं आल्यानंतर मला नितीन भाऊ कोकाटे ताई म्हणे तुम्ही नाडीवर तुमची तपासणी करून घ्या संत मावशी. मी त्यांना सुद्धा ते सांगितलं, ते मला म्हणे तुम्ही दिंडोरीला जा, दरबारात दर्शन करून या, काही होणार नाही, तुम्ही फक्त वर्षभर केंद्रातले औषधं घेत राहा म्हणे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
सकाळी सात वाजेपासून हजर राहायचं, संध्याकाळी. आणि असंही नाही की ते काही पाठ वगैरे करतात, त्या फक्त वरची सेवा करतात. तरी महाराज घेतलं तरी महाराजांनी त्यांना कॅन्सर मुक्त केलंय. तरी ते सगळ्यांनी तेच करत जा, असं काही नाही की मी पुढे ती पुढे, सगळ्यांनी मनापासून सेवा करा. महाराज त्याचा मोबदला देता. मला तर सांगायला भरपूर आहे, मी सांगितलं तर मला दोन दिवस पुरणार नाहीये, एवढं महाराजांनी दिलेलं आहे. मी म्हणजे एक रुपया नसताना माझ्या मुलीला इंजिनियर केला, जावा इंजिनियर दिला, भरपूर आहे मला सांगायला. आणि मी आयुष्यात कधी विचार केला नव्हता की माझं स्वतःचं घर होईल, पण पुण्यासारख्या शहरात मुलींनी माझ्यासाठी घर घेतलेलं आहे. म्हणून महाराजांचं मला जेवढं काम पुरेल तेवढं मी मनापासून करत राहील. मी इथून जरी शिफ्ट झाली तरी पुण्याला ही सेवा सोडणार नाही हे निश्चित आहे. सगळ्यांनी एकच करायचं, तळमळीने सेवा करायची. महाराज तुमचं ऋण ठेवत नाही. तुम्ही छटाक दिलं की ते एक किलो घेऊन बसलेलेच आहे तुमच्या दारात. हा आमचा बराच अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री नितीन डोमसे यांनी केले होते. श्री गजानन वनशय्या यांनी पार पाडले. त्यांनी महाराजांचा प्रसाद स्वीकारण्यासाठी पुढे यावे.
माजी सैनिक आहे कमांडर नितीन भाऊ ढोमसे हे गेले सात दिवस त्या ठिकाणी अखंड रात्रभर जागरण करायचे आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी उठवायचे. देशावर ज्यांनी रक्षण केलं सीमेचं, असेच या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित होते. नितीन भाऊ विनंती, आपण पटकन पुढे यायचे प्रसाद देण्यासाठी. हे गजानन वंशय्या हे प्रत्येक वेळी प्रत्येकाला त्या ठिकाणी चहा करायचे आणि उठवायचे. श्री स्वामी पण उठवायचे. नितीन भाऊ माजी सैनिक, जय हिंद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दोन तीन जेव्हा त्यांना उठवा दोन दोन तास पहारे करायचे. दोन मिनिटं बेटा, दोन मिनिटं मी फोन करतो, बोलायचं थोडं.
इकडे बघा, तिघांनी इकडे.
आपण जी सेवा केली तर तुमच्या थोडं लक्षात आलं सर, यांचे नाव पण दिले साई कृष्णा रुद्र, म्हणजे नावात काय असतं तुम्हाला कळेल की आपल्या मुलाचे आपण नाव जसे ठेवले तर संस्कार तसेच होतात. म्हणून इथून पुढे नातेवाईक कोण नाव असेल का द्यायचं बारसचं, त्यांना चांगलं नाव ठेवा. ओके, तर साई कृष्णा रुद्र कुठेतरी अंश त्यांच्यात उतरतो. ठीक, घरी साडेतीन वाजता उठतात पहाटे, स्नान संध्या करतात, स्वामी चरित्राचे नित्य निमित्त तीन अध्याय वाचतात आणि साडेपाच वाजता केंद्रात त्या ठिकाणी साफ सफाई हजर असतात. कोणताही बळीराम नाही, कोणताही मिरवायचं नाही, कोणताही पंचारपणा नाही, दिखाऊपणा नाही, फक्त जी सेवा ती मनापासून. अशी आपल्या बाबूशेठ करायची आणि वहिनीताई. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
एवढं बोलून आणि शिवाय आपल्याला मोरे दादांनी एवढं प्रशस्त दिलेलं आहे. आपलं एवढं आयुष्य गेलं, कोणी एवढं प्रशस्त केलं का? आणि विशेष म्हणजे जोशी दादा म्हणाले की रात्रीतून तुमच्या आमच्यासारख्यांनी आखणी केली होती जागेची, पण त्यांनी रात्रीतून वाळूवरती माऊलींचा फोटो आणून ठेवला स्वामीचा, जागा आखून घेतली. म्हणून आज आपण एवढ्या प्राणांगणामध्ये बसतोय स्वच्छ. आणि विशेष म्हणजे आपलं मन सुद्धा स्वच्छ पाहिजे. आणि बायांची फार खोड वाईट आहे. तुम्ही देवाचं नाव घ्या, दोन बायांना घेऊन बसा, हरिपाठ म्हणा किंवा एखादं भजन म्हणा किंवा काही देवाचं तरी प्रवचन सांगावं किंवा त्यांना गाणे शिकवा, गोष्टी शिकवा किंवा लहान मुलांना तुम्ही आकडे शिकवा, पाडे शिकवा, शब्द शिकवा, हे आपण सांगितलं पाहिजे. आपल्या मनातलं हे प्रगट झालं पाहिजे. नुसतं प्रगट होऊन काय ते गंजायचं का? आपल्या शरीरातला गंध काढून टाका आणि आपलं मन स्वच्छ ठेवा. एवढं बोलून मी माझं शब्द संपवते.
जय. त्यांना काल म्हणलं की तुम्हाला ताई तुम्हाला उद्या बोलायचंच आहे, काही का तुम्ही या ठिकाणी उभे राहा, तुम्हाला बोलायचं आहे. ताई मला माझी गेले आठ दिवस खूप धावपळ झाली, गेले आठ दिवस खूप धावपळ झाली. माझ्या तोंडात वाक्य निघालं अचानक की ते तीनशे पासष्ट दिवस आपल्याला धावपळ करतात, ते म्हणजे कोण? साक्षात परब्रह्म. किती दिवस धावपळ करतात? तीनशे पासष्ट दिवस. आपण मात्र त्यांना एक तास सुद्धा देऊ शकत नाही पाहायला. आपण जर मध्ये बसलो माळ घेऊन किंवा वाचन करताना सतत वाटत कोण येईल कोण येईल, मला सोडेल का, तीन वाजता येईल, मला चार वाजता घरी पाणी चहा करायचं यायचं, बरोबर. आपण आशेने पाहतो कोण येतं का. ते परब्रह्म तीनशे पासष्ट दिवस आपल्या अहोरात्र सेवा करतात, आपली या ठिकाणी अहोरात्र रक्षण करतात. त्याचं एक उदाहरण म्हणजे या ठिकाणी एक महिला सेविका आलेली अश्विनी मोरे आली होती, जागेवर बोलायचं अश्विनी मोरे, अश्विनी मोरे ही जी महिला सेविका हिचं उदाहरण आहे. तिने मागच्या वर्षी या ठिकाणी सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण केलं होतं आणि तिच्या स्कूटी गाडी होती, ती कोपरगाव वैजापूरला चालली होती. अचानक त्या ठिकाणी तिचा मोठा अपघात झाला. अपघातात तिला एवढं लागलं, ती रस्त्यावरती बेशुद्ध पडली. जाणारे लोक फक्त मजा पाहत होते, कोणी तिला उचललं नाही. परंतु त्या ठिकाणी अचानक एक सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचे सद्गुरू आले, त्यांनी तिला उठवलं, तिला पाणी पाहिलं पिण्यासाठी दिलं आणि त्यांनी एकच वाक्य वापरलं, बेटा तू श्री स्वामी समर्थ महाराजांची खूप सेवा करते, तुला काही होणार नाही, घाबरू नको. बेटा तू श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करते, तुला काही होणार नाही, घाबरू नकोस. हे सेम टू सेम वाक्य वापरलं आणि तितक्यात एक अँब्युलन्स सायरन वाजवत आली. तर अँब्युलन्स मध्ये वैजापूरमध्ये आठ दिवस ऍडमिट होती. फक्त सेवा इथून होती, कुठून? इथून. म्हणून पुन्हा एकदा जय जयकार श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बरोबर ना अनुभव? तिच्या डोळ्यात पाणी या ठिकाणी आणि तिने मला लगेच सांगितलं की सर असं झालं, मला साक्षात महाराज या ठिकाणी दिसतंय. म्हणून मग तुम्ही सेवा करतात, मला पण सेवा करतात, ते मध्ये थांबून सेवा करतात. परंतु त्यांना कोणतरी गैरसमज करून दिला की अण्णांचा निरोप आहे तुम्हाला, तुम्ही मध्ये थांबू नका, अण्णांचा निरोप आहे तुम्ही मध्ये थांबू नका. म्हणजे नाही, अण्णा असं सांगणार नाही, चुकीचा अण्णा सांगणार नाही. त्यांनी कोणाचं नाही ऐकता पूर्ण सेवा या ठिकाणी रुजू केलेली. सुद्धा भाऊ आपण त्याला सर्व म्हणतो. म्हणून एकदा जय जय करते इथे नाही, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नगरपालिका कर्मचारी राजीव वाघ.
मी सहा सात वर्षापासून सेवा करते इथं, पण मला आतून इतका त्रास आहे. पण महाराज माझे गुरुमाऊली माझ्याकडून सगळी सेवा करून घेतात, मला त्या त्रासातून बाहेर काढतात. आतून माझं शरीर पूर्ण खराब आहे, पण महाराज गुरुमाऊली माझ्याकडून सेवा करून घेतात. माझ्याकडून काही चुकत असेल तर मला माफ करा आणि माझे दोन शब्द मी माझे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ गुरु माऊली.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.